नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण कारल्याची रेसिपी बघतोय. अशी रेसिपी जी की खाण्यात जरासुद्धा कडू लागणार नाही आणि मोठी तरी आवडीने खातीलच, लहान मुलेसुद्धा मागून मागून खातील अशा पद्धतीची आपण कारल्याची रेसिपी बघतोय. तर इथे मला कारले आणून आठ दिवस झालते. आठ दिवस मी हे कारले फ्रीजमध्ये ठेवून दिलते, मला वेळच मिळाला नाही कारल्याची ही रेसिपी बनवण्यासाठी. त्यामुळे याच्यावरची थोडीशी जी साल आहे ती खराब होत आलेली आहे, त्यामुळे मी हे चाकूच्या मदतीने काढून घेत आहे. जर तुमच्याकडे ताजी कारले असतील तर तुम्ही याची साल काढून घेऊ नका, अशीच कारले स्वच्छ धुवून या पद्धतीने चिरून घ्या. बघू शकता यामधल्या बियासुद्धा लाल झालेल्या आहेत, कारण की मी हे आठ दिवस ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, त्यामुळे. आता इथे मी बिया काढून घेत आहे. ताजी कारली असेल तर तुम्ही त्याच्या बिया काढू नका, कारण की बियासोबत कारले आपल्या आरोग्यासाठी फार छान आहे आणि सगळ्यांनी कारले हे खाल्लंच पाहिजे. तुम्हाला जर कारल्याचे फायदे माहीत नसतील तर गुगलवरती सर्च करून पाहू शकता. इथे मी कारली चिरून बिया काढून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचा आहे आणि छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे तेल जास्त वाटत असेल तर तुम्ही यापेक्षाही कमी तेलात ही रेसिपी बनवू शकता. आता यामध्ये चिरलेले कारले टाकून घेऊयात आणि मोठ्या गॅसवरती फक्त तीन ते चार मिनिटांसाठी यांना फ्राय करून घेऊयात. जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात छान अशी कारले फ्राय होतात. जास्तही यांना फ्राय किंवा कुरकुरीत करून घ्यायचं नाही, म्हणजे ते खाताना छान लागत नाही. अशा पद्धतीने हलकी फ्राय झाली की यांना काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे देखील आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचसोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने धुवून यामध्ये टाकून घ्यायची आहेत. एक मुठी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता हे सगळं मंद गॅसवरती दोन मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत शेंग खमंग अशी कुरकुरीत होत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करून आता यामध्ये अर्धी वाटी इथे मी कारळं टाकून घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर कारळं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि असेल तर गॅस बंद करूनच टाकून घ्या, कारण की हे भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारले लगेच भाजली जातात. आता इथे मी सगळं भाजून घेतलेलं आहे. कारल्याच्या प्लेटमध्येच आपण हे सगळं काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. अतिशय पौष्टिक अशी ही आपली रेसिपी बनवून तयार होणार आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. तुमच्याजवळ जर कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही त्याऐवजी लाल तिखट पावडर वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये बंद चालू करत ओबडधोबड रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊयात. लिंबू ऑप्शनल आहे, कारण की जर कारल्यामध्ये थोडा जरी कडवटपणा राहिला असेल तर लिंबामुळे तो कमी होतो, पण शक्यतो कडवटपणा राहत नाही फ्राय करून घेतल्यामुळे.
आणि आता हे मिक्स करून घेऊयात किंवा तुम्ही हे हे वाटायच्या आधीच यामध्ये लिंबू टाकून वाटून घेऊ शकता. तर आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. कारल्याची चवीला अप्रतिम लागते. तुम्ही फ्रीजमध्ये देखील हे स्टोअर करून ठेवू शकता. आमच्या घरी तर हे राहतच नाही, बनवल्या बनवल्या लगेच सगळेजण आवडीने खायला घेतात. आणि कार आणि कारले आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असल्यामुळे मी आठवड्यातून एक दोन वेळा बनवतच असते. तर अशी चटणी तुम्ही चपातीला रोल करून मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा गरमागरम वरण भातासोबत खायला घेऊ शकता, भाकरीसोबत खायला घेऊ शकता. एक नंबर लागते. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्रिणीसोबत आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझा व्हिडिओ कुठेपर्यंत, कुठल्या सिटीपर्यंत, कुठल्या शहरात, कुठल्या देशापर्यंत पोहोचलेला आहे ते. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर अशा उपयोगी रेसिपी आहेत ज्या अगदी कमी सामानात बनवून तयार होतात, त्या देखील नक्कीच पहा. व्हिडिओ बघितल्या.